नमस्कार, News Lokshahi भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज अहमदपूर शहरामध्ये दारूबंदीसाठी वेगवेगळे आंदोलन झाल्याची घटना घडली असून मौजे नांदुरा खुर्द येथील महिलांनी तहसीलदार तसेच पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन नांदुरा खुर्द येथील दारू बंद करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. सदर निवेदनामध्ये त्यांनी नांदुरा खुर्द येथील पृथ्वीराज अशोकराव देशमुख व संतोष विठ्ठल जाधव हे दोघे अवैध दारू विक्री करत असल्याचे आरोप या निवेदनातून केलेला आहे. तसेच हे दोघे आम्ही पोलीस स्टेशनला हप्ता देतो, तुम्ही आमची दारू बंद करू शकत नाही असा संवाद महिला आणि दारू विक्रेत्यामध्ये झाल्याचे देखील निवेदनामध्ये सांगण्यात आलेले आहे.
मी शेषराव अशोबा राठोड, नांदुरा खुर्द येथील सरपंच. आमच्या गावात तक्रारी वगैरे बऱ्याच वर्षापासून कधी पोलीस स्टेशन नाही, कुठं तहसील नाही काही, पण ही दारूवाले एवढे त्रास देत आहेत. महिला त्रासून गेल्या अक्षरशः. सांगून वेळोवेळी गावातले सर्व नागरिक जाऊन समजावून सांगितलं तर आम्ही काही टोपल्यात घेऊन काही भाजीपाला म्हणून दारू घेऊन फिरू लाव का, आम्ही आमच्या घरात विकू लाव, तुम्हाला काय त्रास आहे? महिला गेले तर महिलाला तसं उद्धट बोलणं, आम्ही हप्ते देतो, तुम्हाला काय करायचे करून घ्या, अशा प्रकारचं आहे. तरी आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, तर त्याच्यावर मॅडमनं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही योग्य ती कारवाई करून त्याचा बंदोबस्त करू, हे असं त्यानं म्हणलेलं आहे. आताच आम्ही खर्डे साहेबाला पण बोललो आहेत, खर्डे साहेबांना पण तसंच सांगितलेलं आहे. तर यावर आमच्या येथील दारू अवैध विक्री बंद व्हावी हीच आमची हात जोडून विनंती आहे.
त्याचबरोबर अजूनही काही महिला आहेत माझ्यासोबत. ताई, काय मागणी आहे? तुमचं नाव सांगा आणि तुमचं हे आंदोलन कधीपासून सुरू आहे?
कुसुम रमेश राठोड, राहणार नांदुरा खुर्द. हे महिलांना खूप दारूचा त्रास होतोय आणि ह्या दारूचा त्रास होतोय म्हणून पहिलंही आम्ही 1-2 वर्षाखाली खूप प्रयत्न केला, दारूबंदी केली, वर्षे 2 वर्षे थांबले.
काय साहेब?
आणखीनही भरपूर त्यांचं चालू आहे विकणं, गावात दुसऱ्या गावचे पण लोक येऊन त्रास देणं, कुठेही प्यायचं, कुठेही वाईट वक्त बोलायचं, महिलांना शिवेगाळ करायची. मुली आमच्या शाळेला जात्यात, त्या मुलीचं काहीतरी इथून यायचं नाही जायचं नाही, मुली भ्यायला लागल्या आता. मग हे आम्हाला जे आहे ते योग्य ते आम्हाला मॅडमनं हे द्यावे आणि त्यांना आम्ही निवेदन दिले मॅडमला आता, तर कारवाई करावं त्यांनी आणि योग्य आम्हाला मार्गदर्शन.
किती दिवसापासून गावात दारू विकते आणि किती दुकान आहेत तसं अनधिकृत?
2023 पासून चालू आहे सर.
किती अनधिकृत किती दुकान आहेत?
आणि दुकानं चार आहेत.
4 आहेत.
बरं, यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनला वगैरे काही तक्रार?
सध्या तर चालू आहेत ते दोन आहेत.
हा दिली ना साहेब, दिली दिली.
हा, दिले ना सरपंचांनी ते दिले आहेत.
मग काय पोलिसाकडून काय उत्तर मिळालं, काय कारवाई झाली?
नाही उत्तर मिळालं, करतो तर आम्ही, सांगतो तर आम्ही, पण ते सांगाय राजे नाहीत.
करतोच म्हणून असंच आम्हाला म्हणून महाग टाळायला तर दारूबंदी झालीच नाही सर.
हां, अधूनमधून कुठंतरी त्यांना बोलायचं, हप्ते वगैरे घ्यायचं आणि चालू.
2-3 किलोमीटरवर 2-3 किलोमीटरवर मुली शाळेला जातात, त्याचा जो त्रास
बरं, गावात विक्री होत असलेल्या दारूमुळे एखादी अप्रिय घटना गावात काही घडलेली आहे?
घडलेले आहेत सर.
घडले ना साहेब, फाशी घेऊन कितीक मेले, दारू पिऊन 2 मेले, 2 दारू पिऊन मेले, फाशी घेतली दारूमुळेच. गावामध्ये महिलांना भांडणं करून अक्षरशः महिला आत्महत्या करायला चालल्या आता. मग त्या महिलांना आम्हीच काहीतरी सांगून समजून मग पुढच्या पिढीवर बी ते परिणाम व्हायला लागलाय.
भावी पुढच्या पिढीवर पण तीच परिणाम व्हायला, लहान मुलांना पण संस्कार राहिले नाहीत सध्या.
हां.